इतिहास जातीमधून कशाला पाहता असं सवाल Raj Thackeray यांनी उपस्थित केलेला आहे. तर Aurangzeb ची जी सजवलेली कबर काढा, त्या ठिकाणी नुसती कबर दिसली पाहिजे अशी मागणी करत Raj Thackeray यांनी आम्हाला संपवायला आला आणि त्याला इथेच गाडला असा बोर्ड लावा असं विधान केलेलं आहे. तर Aurangzeb च्या कबरी संदर्भात Raj Thackeray यांनी हे महत्त्वाचं विधान केलेलं आहे. काल मुंबईमध्ये जो मेळावा पार पडलाय, मेळाव्यादरम्यान Raj Thackeray यांनी हे महत्त्वाचं विधान केलंय.
तीनशे चारशे वर्षापूर्वीचा इतिहास, त्याच्यावरती आम्ही आज भांडतोय जातीत. आग्र्याच्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर संभाजी महाराज असताना संभाजी महाराजांकडनी Aurangzeb ची पाच हजारी मनसबदारी स्वीकारलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर महाराजांची होकार असल्याशिवाय होईल? पण आता दरबारात अडकलोय, स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही. आता स्वीकारू, नंतरच नंतर बघू. राजकारण असतं ते. परिस्थिती काय, त्या परिस्थितीमध्ये कोणते निर्णय घ्यावे लागतात, काय परिस्थिती असते, आपण पाहणार आहोत का नाही? एवढा मोठ्या बलाढ्य प्रदेशाचा राजा शहनशाह एका अडीच तीन साडेतीन चार जिल्ह्याच्या एका राजासाठी इथे ठाण मांडून का बसला? त्याला माहिती होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालंय, मग का ठाण मांडून बसला होता? शिवाजी महाराज तर गेले होते, त्याला शिवाजी नावाचा विचार मारायचा होता, जो त्याला जमला नाही. जी कबर आहे ना, जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला Aurangzeb इथे आम्ही गाडला गेला. अहो, हा आमचा इतिहास.